नमस्कार शेतकरी बंधूंनो, Agro with Marathi आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी पीक विम्यासंदर्भात अतिशय महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, येत्या पंधरा दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यात हा पीक विमा आठशे त्रेपन्न कोटी ही शेतकऱ्यांच्या खात्यात हे वर्ग करण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, अशी ग्वाही पालकमंत्री दादा भुसे यांनी दिली आहे. तर मित्रांनो, पाहूयात की कोणत्या शेतकऱ्यांना या पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करण्यात येणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर एक रुपयात पीक विमा योजनेअंतर्गत जिल्ह्यातील पाच लाख शहाऐंशी हजार शेतकऱ्यांना सहाशे त्रेपन्न कोटी रुपयांची भरपाई मिळणे अपेक्षित आहे. तर येत्या पंधरा दिवसात इन्शुरन्स कंपनीकडून शेतकऱ्यांना ही मदत मिळेल अशी ग्वाही पालकमंत्री दादा भुसे यांनी दिली आहे. तर जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवनात झालेल्या समिती बैठकीनंतर पालकमंत्री भुसे यांनी पत्रकारांशी बोलणं होतं. तर यंदा वर्षी नाशिक जिल्हा दुष्काळी जाहीर करण्याची मागणीही जोर धरत असताना पंतप्रधान पीक विमा योजनेतील खरीपातील पिकांच्या झालेल्या नुकसानीच्या पीक कापणी प्रयोगानंतर टक्केवारी पुढे आली होती. तर यात सोयाबीन, मका, मूग, भात, उडीद, भुईमूग, बाजरी, कापूस, ज्वारी या पिकांच्या उत्पादनात सात वर्षातील सरासरी उत्पन्नाच्या तुलनेत पन्नास टक्क्यांहून अधिक घट ही झाली असल्याची आव्हानही दिले होते. तर कृषी आणि पीक विमा कंपनीच्या प्रतिनिधींनाही याची पाहणी ही केली होती. तर यात जिल्ह्यातील पंचावन्न महसूल मंडळांमध्ये सलग एकवीस वर्षापासून पाऊस झालेला नव्हता. तर त्यामुळे सर्वाधिक नुकसान नांदगाव तालुक्यातील झाल्याचे कृषी विभागाच्या आकडेवारीनुसार समोर आले होते. तर त्यापाठोपाठच मालेगाव, चांदवड, येवला, बागलाण, सिन्नर आदी तालुक्यांचाही यात समावेश आहे. तर नाशिक तालुक्यातील मखमलाबाद आणि सातपूर मंडळात उडीदाचे रायपूर तसेच मंडळातील सोयाबीन व बाजरी, तर दुगाव मंडळातील मका, उमराणे या मंडळातील मूग पिकांच्या उत्पादनातील घट ही शंभर टक्के होती. तर करंजगावन या मंडळातील बाजरीच्या उत्पादनात एकशे तेवीस पॉईंट एकवीस टक्के घट झाली होती. तर त्यामुळे जिल्ह्यातील जजल शर्मा यांनी संबंधित विमा कंपनीच्या प्रतिनिधींच्या एक सप्टेंबर दोन हजार तेवीसच्या बैठकीत महिनाभरात पीक विमाधारक शेतकऱ्यांच्या खात्यात पीक पीक विमा नुकसान भरपाईच्या पंचवीस टक्के आगाऊ रक्कम जमा करावी असे आदेश ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीलाही दिली होती. तर त्यानंतर कंपनीने एकोणऐंशी कोटी रुपयेही दिले, पण पीक कापणी प्रयोगानंतर पात्र ठरलेल्या पाच लाख शहाऐंशी हजार शेतकऱ्यांना जवळपास आठशे त्रेपन्न कोटी रुपये अद्याप कंपनीने दिले नाहीत. तर मित्रांनो, ही रक्कम आता लवकरच येत्या पंधरा दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करण्यात येणार असल्याची ग्वाही पालकमंत्री दादा भुसे यांनी दिली आहे. तर मित्रांनो, या शेतकऱ्यांच्या खात्यात पाच लाख शहाऐंशी हजार शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम लवकरच पंधरा दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यात ही जमा करण्यात येणार असल्याची माहितीही आली आहे. तर मित्रांनो, आजची माहिती ही माहितीपूर्ण वाटल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचे बेल नोटिफिकेशन.